पंढरपूर शहरातील सर्वात दाट लोकवस्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अनिल नगर परिसरामध्ये अतिक्रमणाचा विळखा वाढत चालला असल्याने येणाऱ्या भाविकांना तसेच स्थानिक नागरिकांना अडथळा निर्माण होत आहे. हे अतिक्रमण तात्काळ हटवावे या मागणीसाठी शिवक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय काळे यांनी पंढरपूर नगरपालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी बोलताना दत्तात्रय काळे म्हणाले की, तीर्थक्षेत्र पंढरी नगरीत यात्रेसाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. या भाविकांना चंद्रभागेकडे जाण्यासाठी असलेला उपजिल्हा रुग्णालय शेजारी मार्गावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आले आहे. काही राजकीय पुढाऱ्यांनी प्लॉटिंग करून या जागा विकल्या आहेत. हे अतिक्रमण तात्काळ हटवावे यासाठी आपण वेळोवेळी नगरपालिका प्रशासनाकडे पत्रव्यवहार केला आहे. मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याने आपण आमरण उपोषण आंदोलनाला बसलो आहोत. तसेच नगरपालिका प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन हे अतिक्रमण हटवावे. तसेच काही राजकीय लोक आणि प्रशासकीय अधिकाऱ्याची मिलीभगत असल्याचे देखील समजते. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी येथील लोकप्रतिनिधी आमदार समाधान आवताडे यांना लक्ष घालण्यासाठी आम्ही आवाहन करणार असून हा अतिक्रमणचा प्रश्न सोडवला नाही तर आवताडे यांच्या देखील विरोधात आंदोलन छेडू, पण उपोषण सुरूच ठेवू, असा इशारा नगरपालिका प्रशासनाला दत्तात्रय काळे यांनी दिला आहे. यावेळी समाजसेवक संजय बाबा ननवरे, शहाजी शिंदे, सूरज राठी यासह विविध संगीत संघटनांनी दत्तात्रय काळे यांना पाठिंबा दर्शवला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
अनिलनगर येथील अतिक्रमण काढण्यासाठी तुम्ही आज आज उपोषण छेडलंय, काय सांगू शकाल?
या ठिकाणी गेल्या चोवीस तारखेला माननीय नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी माननीय सुनीलजी वाळुजकर साहेबांना समक्ष भेटून अनिलनगर भागात कॉटेज हॉस्पिटलच्या पश्चिमेकडील बाजूस नदीला जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गावर भिंतीला चिटकून कॉटेज हॉस्पिटलच्या अतिक्रमण झालेलं आहे. तसेच चार नंबर शाळा त्याच्या उत्तरेकडील बाजू त्याही भिंतीला त्या तिथे अतिक्रमण झालेलं आहे. कारण यात्रा कालावधीमध्ये एवढी रश त्या भागामध्ये, एवढी गर्दी त्या भागामध्ये असतात, खूप मठं त्या भागामध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय कॉटेज त्या भागात असल्यामुळं ॲम्ब्युलन्सला अडथळा त्या ठिकाणी लगेच होतो. त्यामुळं अतिक्रमण काढा म्हणून मी गेल्या चोवीस तारखेला पहिलं पत्र या ठिकाणी उपमुख्यमंत्र्याला दिलं. त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला दुसरं पत्र स्मरणपत्र म्हणून मी त्यांना त्या ठिकाणी दिलं. तरीही कसल्याही प्रकारची हालचाल या ठिकाणी प्रशासनानं केलेली नाही. याच्यामुळं मागच्या वेळेस तर शंका उपस्थित होत होती, पण आता शंभर टक्के अशी खात्री या ठिकाणी होते की नगरपालिकेचे अधिकारी त्या अतिक्रमण करण्यामध्ये मध्ये सहभागी आहेत की काय, असं या ठिकाणी प्रश्न निर्माण या ठिकाणी होतोय. कारण वारंवार सांगून जर नगरपालिकेला कळत नसेल तर खूप मोठी शोकांतिका आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक आहे की गायरान असेल, त्या ठिकाणी तुमचं नगर परिषदच्या शासकीय मोकळ्या जागा असतील, वतनदार जागा असतील तर त्या जागामध्ये अतिक्रमण करता येत नाही असं ह्या ठिकाणी शासनाचं पत्र आहे. आणि जरी कोणी अतिक्रमण केलं तर शासनाला न सांगता ते अतिक्रमण करण्याचा अधिकार आहे. पण या ठिकाणी काही राजकीय लोकांमुळं नगरपालिकेचा हस्तक्षेप करायला तयार होत नाही. असं आमच्या या ठिकाणी कानावर आलं की काही राजकीय लो लोकांनी त्या ठिकाणी प्लॉटिंग पाडून पैसे देऊन ती जागा विक्री केलेली अक्षरशः. म्हणजे नगरपालिकेची जागा त्या ठिकाणी गोरगरीब आमच्यासारखे व्यापारी लोक असतील किंवा अजून जे सामाजिक लोक असतील हे टॅक्स भरतायत आणि त्यातून हे नगरपालिका चालते. आणि असे जर नगरपालिकेची जागा जर कुणीही मालक होऊन जर विक्री करत असेल आणि तसं जर नगर परिषदेला चालत असेल तर आम्हालाही तसं त्यांनी परवानगी द्यावी.
मागील वीस ते पंचवीस वर्षापासून आम्ही इथं स्थायिक आहोत असे तेथील काही महिला आणि ज्येष्ठ नागरिक म्हणत आहेत. आम्हाला पर्यायी जागा मिळावी असं देखील बोललं जात आहे. काय वाटतं?
मी त्यांच्या भावनेचा, त्यांच्या विचाराचा मी या ठिकाणी मी त्यांच्या मताशी मी शंभर टक्के सहमत आहे. मी जो मुद्दा या ठिकाणी उचललेला आहे तो मूळ अनिलनगर या झोपडपट्टीचा तो विषय नाही. हा पहिल्यांदा लोकांनी डोक्यातून गैरसमज काढून टाकावा. माझा हा प्रामाणिक हेतू आहे की जे वारकरी बांधव यात्रेकरू जे आपल्या पंढरपूरकरांच्या भरोश्यावर येतात त्यांच्या जीवावर आपलं हे पंढरपूर चालतं. आज त्या भागात जर तुम्ही सर्वे केला तर खूप मोठमोठे मठ आश्रम त्या भागामध्ये आहेत. उद्या त्यांचे मी म्हणतो मिनिमम एक ट्रक, एक पालखीचा ट्रॅक्टर त्या भागामध्ये त्यांचा येतो. मग मला सांगा, जर तिथं ते वाहन उभा करायला जर त्यांना जागा मिळाली नाही तर त्यांनी जायचं कुठं? कारण ज्या भागामध्ये त्यांनी कॉटेज हॉस्पिटलला जी त्या बाजूला त्यांनी अतिक्रमण केले त्या भिंतीला चिटकून पूर्ण वारकरी संप्रदायाच्या ट्रका उभा असायच्या आणि बाजूला दहा पंधरा फूट जागा शिल्लक राहायची आणि त्या रोडनं ते नदीला स्नानासाठी ते वारकरी बांधव आमचे जायचे. आज त्याच भागामध्ये जिथं गाड्या उभा करतात त्या भागामध्ये यांनी अतिक्रमण केले. मग राहिलेल्या जागेत जर ह्यांनी गाड्या उभा केल्या, यांनी आंघोळीला जाणाऱ्या वारकरी बांधवांनी कसं जायचं? कारण आषाढी वारी ही अशी एवढी मोठी आपल्या पंढरपूर शहरात भरते, पुंडलिकाकडे जायला हा भाग आमचा तयार होत नाही. पण त्या भागातच आंघोळीला स्नानाला जाऊन तिथून येऊन बाजूला मग इकडं तो दर्शनाला जातो. तसेच कॉटेज हॉस्पिटल आज कमीत कमी दहा ते बारा लाख पब्लिक पंढरपूरमध्ये येतं. उद्या काही घटना घडू नये पण घडली तर त्या भागात ॲम्ब्युलन्स कशी न्यायची? तुम्ही चार नंबर शाळेच्या उत्तरेकडील बाजूला समोरच्या बाजूला संडास बाथरूम झालेलं आहे, अलीकडल्या बाजूला संडास बाथरूम झालेलं आहे, मध्ये खचून पंधरा फुटाचा रोड आहे, त्यात परत अजून दहा दहा फुटाचे जर ह्यांनी गाळे मारले आणि तिथं पत्रा शेड मारले आणि एखाद्या जर एका दिंडीवाल्यानं मध्ये ट्रॅक्टर उभा केला, ॲम्ब्युलन्स कशी जाणार? चालणारी लोक कसे चालणार? हो, अन अनेक अडचणी त्या ठिकाणी निर्माण होत आहेत.
पंढरपूर शहरातील चालेल. पंढरपूर शहरातील अतिक्रमण काढा आणि मगच आमचं अतिक्रमण काढा काय असा त्यांचा दावा आहे. कैकाडी महाराज मठा शेजारी तुमचं गाळ्या आहे, तुमच्या देखील गाळ्यांचं कुठेतरी अतिक्रमण होतंय, पुढे आलेले आहेत असा दावा म्हणजे चर्चा सुरू आहे. काय सांगू शकाल?
बघा, त्यांना जर वाटत असेल मी जे गाळे काढले तिथं अतिक्रमण आहे, नगरपालिकेने येऊन ते मोजावं, अतिक्रमणमध्ये निघत असेल काढून टाकावे.
शंभर टक्के काढून टाकावे, माझं त्याच्याबद्दल काही दुमत नाही, कारण मला माहीत नाही मी किती प्रामाणिक किंवा मी आजपर्यंत जी आंदोलनं केली असतील किंवा जे काय आजपर्यंत लोकांच्या सेवेसाठी जे काय गोष्टी केल्या असतील ती मी प्रामाणिकपणे केल्या आणि करत राहणार आहे. मी काय पैसे घेऊन आंदोलन मागून मागे घेणारा माणूस नाही किंवा माझे काय दोन नंबर धंदे कुठं चालवायचे नाहीत मला मॅनेज व्हायला, हा सगळ्यात मोठा विषय आहे. आणि मी एवढं ठामपणे उभा राहतोय, एवढं ठामपणे बोलतोय का तर मी खणखणीत म्हणून बोलतोय. मी जर कुठं गुंतलो असेल तर मी कशा नगरपालिकेवर जातोय? साधी सिंपल गोष्ट आहे. माझीच स्वतःच्या गाडीत जर अतिक्रमणमध्ये असते, मी तर आलो असतो का अतिक्रमण काढा म्हणून म्हणायला? साहेबांनी मला दारात उभा केलं असतं का? अरे तुझं अतिक्रमण आहे ती तू आधी काढ मग तू ह्या बाजूला ये, म्हणजे दुसऱ्यांच्या विरोधात जा. डायरेक्ट मला साहेब तोंडावर बोलले असते. त्यामुळं अफवेवर विश्वास ठेवू नका. उलट जिथून मी गाळी माझी बांधलेली आहे त्या गाळ्याच्या बाहेर माझी दोन अडीच फूट जागा माझी शिल्लक आहे. त्यामुळं ते ज्या कोणी सांगितलं असेल हे एकदम चुकीचं आहे. आणि काल ज्या भाविक म्हणजे रहिवाशांनी तिथं बातमी दिली, तुम्हाला बाईट दिली ना, खरं खरं प्रशासनालाही माझी विनंती आहे, त्यांची जर तिथं अडचण होत असेल तर पंतप्रधान आवास योजनेतून त्यांना घर द्यावं किंवा अजून दुसरीकडे कुठं प्रस्तावित जागा नगरपालिकेची असेल तिथं जेणेकरून लोकांना अडचण येऊ नये अशा जागा असेल त्या ठिकाणी त्यांना स्थायिक करावं.
आता तुम्ही मागं बोलताना म्हणालात की काही राजकीय लोकांनी प्लॉटिंग तिथे केलेलं आहे, काय सांगू शकाल? याच्या मागं कोण आहे असं तुम्हाला वाटतं? अधिकाऱ्यांशी मिलीभगत आहे का, काय वाटतं?
शंभर टक्के अधिकाऱ्यांशी मिलीभगत आहे. जर मिलीभगत नसती तर मी पत्र दिले दुसऱ्या दिवशी अतिक्रमण निघालं असतं. आज आठ ते दहा दिवस झालं मी पत्र देऊन वारंवार मी साहेबांशी फोनवरही माझी चर्चा होती, पण ह्याला म्हणत असा प्रतिसाद अधिकारी देत नाहीत. मग ह्यांना जर ते अतिक्रमण काढायचं नसेल तर उद्यापासून मी बघतो आता पंढरपूरात कुठं कुठं अतिक्रमण नगरपालिकेची जागा तिथं मी पत्राशेड मारायला चालू करतो आणि तिथं माझ्या जवळच्या गोरगरीब लोकांची वस्ती मी तिथं स्थापन करतो.
नाही, प्लॉट विक्रीबाबत तुम्ही आता
शंभर टक्के शंभर टक्के तुम्ही जर तिथं जाऊन पाहिलं, ऐका, माझ्यासारखा किंवा अजून जर एखादा गरीब असेल तिथं जर तो तिथं राहण्याला गेला असेल तर तो कसा राहील तिथं? एक चार पत्रे पाच पत्रे स्वतःचं मारेल, त्याला माप नसणार आहे, त्या पद्धतीने तो तिथं त्या पद्धतीनं राहून किंवा आत एक खोली बाहेर एक खोली अशा पद्धतीने तो राहू शकतो. तुम्ही जर सध्या तिथं जाऊन बघितलं तर एकसारखे पूर्ण सिमेंटचे पोल आहेत, एकसारखा पत्रा पूर्ण मारलेला आहे, दहा दहा फुटावर फक्त पार्टिशन टाकलेले आणि एक एक चौकट तिथं त्यांनी त्या ठिकाणी बसवलेली.
नाही, याच्या मागं कोण असेल?
याच्या मागं स्थानिक जे राजकारण
मग आजी माजी नगरसेवक आहेत असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, मला तसं म्हणायचं नाही. हा बघा, त्या भाग अनिलनगर भागामध्ये अनेक सा राजकारणी आहेत, अनेक समाजकारणी आहेत, मग तिथं लोक माझंही नाव घेऊ शकतात. मी नाव कोणाचं घेणार नाही, ज्याला कळायचं आहे ज्याला माहिती आहे ते नाव ते आहेच ना, उघडच आहे ना. आजपर्यंत ते राज्य कोणी केलं, आजपर्यंत त्या भागामध्ये कोणी वर्चस्व गाजवलं, त्या लोकांचा तो विषय आहे.
शेवटचा प्रश्न, आता तुम्ही म्हणालात की काही राजकीय लोक आणि अधिकाऱ्यांशी मिलीभगत आहे. तुम्ही आज शिवक्रांतीच्या माध्यमातून आंदोलन छेडलं आहे. तुम्ही आमदार आवताडे यांचे कट्टर समर्थक म्हणून सुद्धा ओळखलं जातात, विश्वास म्हणून ओळखलं जातात. मग आमदार आवताडे याकडे लक्ष देणार आहेत का आणि त्यासाठी तुम्ही काही मागणी करणार आहात?
शंभर टक्के मी माननीय आमदार साहेबांनाही त्या ठिकाणी विनंती करणार आहे.
त्यांनी जरी विनंतीला माझ्या माने तर मी त्यांच्या विरोधातही आंदोलन करू शकतो. मी जरी त्यांचा समर्थक जरी असलो तर जिथं समाजाचा प्रश्न निर्माण होईल, जिथं लोकांचा वारकऱ्यांचा प्रश्न निर्माण होईल, तिथं मी आमदार साहेबांच्याही विरोधात आंदोलन करू शकतो. कारण माझी शिवक्रांती स व्यक्तिगत दत्ता काळे त्या आवताडे समर्थक आहे. शिवक्रांती संघटना ही आवताडे गटाला बांधील की नाही हा पहिला मुद्दा या ठिकाणी मी क्लिअर करतो. त्यामुळं भविष्यात जरी की बाबा एखादा जर सामाजिक विषय असेल तिथं आमदार साहेबांचं नाव येत असेल तर शंभर टक्के कडाडून विरोध माझ्या ठिकाणी आवताडे साहेबांना असणार आहे.